अशांत मनाला शांत करतील ही वाक्य. जेव्हा आपली वेळ खराब असते ना, तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. या वाईट वेळेमध्ये सर्व लोक तुमच्या विरोधात, तुमच्या पाठीमागे तुम्हाला नावं ठेवतात, टोमणे मारायला लागतात आणि तुमच्यासमोर गोड बोलण्याचं नाटक करायला लागतात. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज काहीतरी अडचणी आहेत, दररोज कोणीतरी निंदा करत आहे, दररोज कोणाचा तरी विरोध आहे, त्यानं समजून जावं आपला रस्ता योग्य आहे आणि आपण प्रगतीच्या मार्गावर चालत आहोत. चटणी भाकर खाऊन पोट भरावे, पण कुणापुढेही हात पसरू नये, कारण लोक देतात पण त्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त बोलून दाखवतात. कधी कधी शांत राहणे खूप गरजेचे असते. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी आपण पकडू शकतो पण टिकवून ठेवू शकत नाही. जे तुमच्या चुकीच्या गोष्टींचाही स्वीकार करतात किंवा करतील, नंतर तेच लोक तुम्हाला बर्बाद करतील. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आयुष्यात येणारे लोक मतलबी, स्वार्थी, धोकेबाज भेटायला नको. मित्रमैत्रिणींनो, दुनिया बदलली आहे. लोक आता जिवंत माणसाचा रागराग करतात आणि मेल्यानंतर त्याची स्तुती करतात. ज्यांना खरंच आपली काळजी असते ना, ते बोलून दाखवत नाहीत, तर आपल्याला न कळवता आपली काळजी घेत असतात. कधीतरी एक वेळ अशीही येते जेव्हा आपल्याजवळ सर्व काही असते, तरी पण आपलं मन नाराज असतं. तुमच्या बाबतीत असं घडलं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला थोडं आनंदी राहू. ज्यांनी त्रास दिला त्यांच्यापासून दूरच राहू. बोलायच्या आधी विचार करा. तुमचे शब्द दुसऱ्यांचा आनंद सुद्धा हिरावून घेऊ शकतात. बोलताना शब्द एवढे प्रेमळ असावे की परत घ्यायची वेळ जरी आली ना तरी आपल्याला वाईट वाटायला नको. माणूस सुशिक्षित नसला तरी चालेल, पण तो सुज्ञ असायला हवा. चूक झाली असेल तर सुधारायला हवी. त्या चुकीमुळेच नात्यात दुभंग यायला नको. मन ते असतं जे शेकडो अपूर्ण स्वप्नांच्या खाली दबलेलं असतं, पण तरी सुद्धा तेवढ्याच ताकदीने धडपड करत असतं. सर्वात जास्त राग त्यालाच येतो जो आपल्या मनातील वेदना, दुःख मनातच ठेवतो. चांगल्या माणसात एक वाईट गुण असतो की तो सर्वांनाच चांगलं समजतो. आपलं बोलणं प्रेमळ असलं की त्यावर येणारा प्रतिसाद सुद्धा प्रेमळच असतो. आजही प्रत्येक समस्येवर एकच औषध आहे, ते म्हणजे क्षमा करणे. या विचारांनी तुमच्या मनाला थोडी जरी शांती मिळाली असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की हो म्हणा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.